माझी थोडं हाय झालं त्याला कारण काय होत मी आता सांगते गेल्या वेळेस दादा बोल काय सांगू तुम्हाला आता सगळे जण म्हणतात सीमा ताई तुमचा त्याग तुमचा त्याग आग खरा ते आत शरद आहे मागच्या वेळेस अपयश आलं माझं खच्चीवर झालं माझा सगळ्यांवरचा विश्वास उडाला मी ना, खोट नाही बनणार आज पण मग अशी योग्य हलवटवरती कोण पण तो शरद आता पक्ष उभे कोणता नेता जरी नसला ना तरी सगळी मायबापिवटी जनता आमची मला आहे माझ्या आश्रूंवर त्याचा परिणाम झालेला आहे मी कदाचित डॉक्टरांना विचारणार आहे की ह्या गोष्टीच उत्तर काय मला ना आश्रूच येत नाहीत आता माझं माझे डोळे रडायचं बंद झालेलं आज दोन हजार पाच पासून हा जो संघर्ष चालू आहे दादांचा तो तुम्हाला कोणालाच माहित नाही पण ह्यावर पुस्तक लिहिलं जाणार आहे हे पण मी तुम्हाला सांगते एक काय असतो ध्येय वेळा माणूस मी त्याच्याबरोबर माझं आयुष्य जगलेली आहे माय बापच्यावर एवढं प्रेम एवढं विश्वास आज खऱ्या अर्थाने मला इथे वाकायला मिळालाय आणि खरंच ही विजयाची सभा आहे असंच येईल म्हणे गेल्या वेळेस दादा येणार होते देऊन तुम्हाला माहित नाही जरा पण कन्फर्म नव्हत्या आम्हाला असं काही घडेल म्हणून मी ओतूर् एकटीच राहत होते इथे सोसायटीचं मला नाव नाही आठवते त्यावेळेस मी शिवाजीदा आडणराव यांचा प्रचार एकटीने केला नंतर शरद दादांचा प्रचार पण मी एकटीनेच केला कारण आम्ही आमचं घर पण नाही हो बांधू शकलो म्हणून मी तिथं राहत होते नंतर असं वाटलं एवढं कष्ट घेऊन एवढं दादांनी कष्ट केलं एवढं एवढं प्रगती केली हे एवढं विकास केला आणि बसले होते अशीच जुन्नरला जायचं म्हणून माझ्या मुली आधीच जाऊन बसल्या होत्या पप्पा विजयी होतील अशी मी जाऊन बसले होते, होते।, बसले होते। मी देवाची प्रार्थना करत होते आणि दादांना मी म्हटलं आता मी जाणारे जुन्नरला उदरांतांची शेवट शेवटपर्यंत ते चालू राहिल ते आकडे आकडे कमी कमी होत गेले दादा मला बोलले सीमा थांब तिथेच नको झाली नको येऊ जिंदा मी पण रायगडलाच आहे तर ते अपयश बघून शब्दच सुचत नाही आता त्याच्यामुळे ना मी हे निवडणूक वगैरे म्हटलं ना मी घा भरते आणि तेव्हा मी दादांना म्हणायची नाका करून टालतात काही कष्टाचं चीज नाही होणार पण आता ही एवढी अलर्ट करते बघून मला खरंच असं वाटत की जे आमदारकीचं नेतृत्व असतं ते फक्त माझ्या नवऱ्यामध्ये नाही गेल्या वेळेस दादा बहुसंटे माताने वेजळी होणारच होते पण एवढं राजकारण एवढी राजकारण आहो काय आयुष्यभर आमदारकी काय एवढी काय एवढी मोह मोठी एका कपा एखाद्याचं तुम्ही आयुष्य उद्ध्वस्त करायला वे ह्या वेळेस मला तो पण अनुभव आला अतिशय वाईट वाटलं पण मी टीका नाही करणार आता खरं तर मी अजून काय बोलणार नाही ज्या वेळेस एक वेळ तेव्हा मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर येऊन बोले आता हा वेळ कमी आपण दादांनाच बोलू तुझं सगळ्यांना <experiences> <hadi Principal Michael>